सगळ्यांनी लक्षात घ्या, पोलिसांना वेळ देणं आवश्यक आहे. आपल्याला आणखी पथकं पाठवायचे आहेत. आरोपीला आपण लवकरात लवकर अटक करायचं आहे. त्याला कठोरातली कठोर शिक्षा द्यायची आहे. त्यासाठी आपल्याला वेळ देणं आवश्यक आहे.
परत कधीच नाही घडायला पाहिजे उरणमध्ये, अख्ख्या महाराष्ट्रामध्ये हे खूप चालू आहे ते.
दीदी, शंभर टक्के फाशी मिळणार हा विषय आहे. वडील ऐक, आता आपल्याला पोलीस यंत्रणा ताब्यात घेऊ शकतो का? नाही. मग आपण न्याय पोलिसांकडून आणि शंभर टक्के वडील आहेत. सर्व नेत्यांची, सर्व सामाजिक संघटनांची एकच मागणी की फाशी, जन्मठेप नाही, फक्त फाशी आणि फाशी. हा विषय शंभर टक्के आहे.
त्याला पकडल्यानंतर आपण कोर्टामध्ये
कोर्टामध्ये पण असंच जायचं आहे.
अलिबाग.
आणि त्याला नाही, पनवेलला.
हा, पनवेलला.
त्याला कुठल्याही प्रकारचा जामीन कुठलाही वकील त्याची वकील घेणार नाही.
ही
वेदनादायी अशी घटना आहे. याच्यामध्ये आई वडिलांनी रात्री आठ वाजता पोलिसांना मुलगी हरवल्याची खबर दिली आणि रात्री साडेबारा वाजता पोलिसांनी त्याच दिवशी मध्यरात्री साडेबारा वाजता मुलीची बॉडी ताब्यात घेतली. फोन नव्हते, परंतु लोकेशन सॅटेलाइटच्या माध्यमातून काय झालंय, कसं झालंय, कोण कोणासोबत होतं, कोणी कुणाला फोन केले, याच्यावरनं मार्ग काढत काढत आज इथपर्यंत आलेत. आरोपी पळून गेला हे तुम्हाला माहिती आहे चांगलं. त्याच्यामुळे पोलिसांनी आता त्याच्या संबंधित जी लोक आहेत त्यांना ताब्यात घेतलंय आणि पोलिसांच्या तीन टीम, कारण तो आरोपी इकडचा नाही, तो हरामखोर बंग कर्नाटकचा आहे आणि तिकडे पोलिसांच्या तीन टीम गेलेल्या आहेत. मी तुम्हाला विश्वासाने सांगते, जे आमदार साहेबांनी सांगितलं की येणाऱ्या दोन दिवसामध्ये हा हरामखोर पोलिसांच्या ताब्यामध्ये असेल, याच्याबद्दल माझ्या मनात शंका नाही. झालेली गोष्ट ही वाईट आहे, परंतु ज्या काही गोष्टी ज्या डेव्हलपमेंट पोलीस करतायत, जसं आता आमदारांनी सांगितलं की आता जर इथे सगळं सांगितलं तर ती मदत कळत नकळत आरोपीला होईल. आपल्याला त्याच्या मुसक्या आवळायच्या आहेत, त्याला आणायचं इकडे आणि त्या हरामखोराला फाशीवर लटकवायचंय. आज तुम्हाला सगळ्यांना सांगतीये, कुठल्याही परिस्थितीमध्ये हा हरामखोर सुटणार नाही, याला फाशीची शिक्षा होणार. एक आई म्हणून मलाही तुम्हाला सगळ्यांना सांगायचं, आज मोठ्या संख्येने तुम्ही आलाय, आपल्या मुलींवर आपल्याला लक्ष ठेवलं पाहिजे, हे तुम्ही लक्षात घ्या.
एक आई म्हणून मला पण मुलगी आहे, आपली बहीण, पोरं आहे तिथे मोठ्या संख्येने. आपली बहीण काय करते, कुठे जाते माहिती पाहिजे. आईला पण माहिती पाहिजे. काय या हरामखोरांची बिशाद आहे आपल्या मुलींच्या आयुष्यामध्ये येण्याची. या गोष्टी समजून घ्या. त्यांना सोडणार नाही, त्यांना तर मरेपर्यंत फाशी आहे. पण आणखीन पोरी वाचवायचे का नाही आपल्याला? का असेच मोर्चे काढायचे आपल्याला? असेच मोर्चे काढायचे, आपल्या बहिणी वाचवायच्या नाही? समजावा पोरींना, बोला पोरींशी, त्यांना विश्वासात घ्या. आई म्हणून, बहीण म्हणून, भाऊ म्हणून, बाप म्हणून ही गरज आहे काळाची. पोलीस त्यांचं काम करणार. आरोपी पकडणार का? एक हजार टक्के पकडणार. त्याला फाशी होणार का? एक हजार टक्के होणार. पण एक गेली, दुसऱ्या रांगेत असतील, आपल्याला माहित नाही. अशाच मारून प- काटून कुठेतरी टाकतील आणि आपण परत हेच करायचं. त्याच्यासाठी जनजागृती पण करा, हे मला तुम्हाला सांगायचंय. आणि म्हणून आपली पोरगी गेली आहे, उरणची पोरगी, महाराष्ट्रातली पोरगी आहे आणि त्यामुळे त्या मुलीसाठी आपण लढणारच, फाशी होणारच. या संदर्भामध्ये राज्याचे गृहमंत्री देवेंद्रजी फडणवीस हे सीपींशी बोललेत, आमदारांशी बोललेत. कुठल्याही पद्धतीची हयगय केली जाणार नाही आणि त्याला इथे आणून मरेपर्यंत फाशीवरती लटकवल्याशिवाय आम्ही सुद्धा शांत बसणार नाही.
झालेले अत्याचार, तिचे झालेलं अति तीव्र शब्दामध्येही ज्याचा उल्लेख करता येत नाही असा निर्घृण खून आणि त्याच्याकरता पोलिसांनी चालू केलेली आरोपी आयडेंटिफाय होणं, तिच्याबद्दलचे सर्व सी सी टी व्ही मिळणं आणि तिला तिचा आरोपी आयडेंटिफाय झालेला आहे. सकाळपासून, कालपासूनच पोलीसच्या दोन टीम या कर्नाटकात ज्या गावी तो आहे त्या गावी गेलेल्या आहेत. लवकरच आरोपीला पकडला जाईल आणि तुमच्या आणि आपल्या मनात एकच आहे की आरोपीला फाशी व्हायला पाहिजे, ती नक्की होणार आहे, ही आम्ही तुम्हाला सांगतो. आणि लोक नको त्या विषयाकडे धावतायत की गावात सीसीटीव्ही आहेत का, आम्ही आमदारांकडे का थांबलो. सर्व ठिकाणी सीसीटीव्ही आहेत, ती जिथून निघाली जिथपर्यंत आहे तिथपर्यंत सीसीटीव्ही आहेत, जिथे नाही आहेत तिथे सीसीटीव्ही लावले जातील. आरोपीला फाशी देणं हे तुमचं आणि आमचं उद्दिष्ट आहे. शंभर टक्के ते यशस्वी होईल. टाळ्या नाही, मनातला तुमचा क्रोध हा आम्हालाही तेवढाच आहे, म्हणून काल सकाळपासून आत्तापर्यंत फक्त आणि फक्त तेवढंच करतोय. सतत पोलिसांशी संपर्कात आहोत. जिथे टीम गेल्या आहेत ते समाधानपूर्वक आहे. आपल्याला थोडा वेळ पोलिसांना द्यायला पाहिजे का नको मला सांगा. आणि काल काल मी त्या शिंदे कुटुंबियांनी माझ्या शब्दावर बॉडी ताब्यात घेतली, आपण तिचे अंत्यसंस्कार केले. त्या बॉडी बॉडीचे काय हाल झालेले हे तुम्हाला मी आत्ता सांगून अजून दुःखावर मीठ चोळायचं नाहीये, पण तिची योग्य वेळी विल्हेवाट लावणं, कारण आरोपी आज जरी भेटला तरी कर्नाटकातून आणायला त्याला चोवीस तास लागणार आहेत. हा आता त्या कुटुंबातला शिंदे हा इथेच आहे. आम्ही सगळ्यांनी मिळून काल निर्णय घेतला आणि तो निर्णय घेण्याकरताच संध्याकाळी पाच वाजवलं. जिथपर्यंत आई वडिलांची संमती नव्हती आम्ही बॉडी घेणारच नव्हतो, पण शेवटी त्या बॉडीला जो दुर्गंधी वा वाटायला लागली त्याच्यामुळे कुटुंबियांनी निर्णय घेतला आणि आम्ही त्याला समर्थन दिलं आणि ती बॉडी ताब्यात घेतली. काल विल्हेवाट लावलं. आज त्यांच्या धार्मिक विधीप्रमाणे विधी झाला. प्रकाश कांबळे इथे आहेत. आता राहिला प्रश्न आरोपीचा. एक तुम्हाला या ठिकाणी शब्द आहे जो पोलिसांकडून आलाय, पोलिसांच्या वरिष्ठ लोकांकडून आलाय, सगळ्यांकडून आलाय, त्या आरोपीला पूर्ण शिक्षा होईल. तुमच्या माझ्या मनातली फाशीची शिक्षा ही व्हायलाच पाहिजे आणि याच्याकरता शंभर टक्के कटिबद्ध आहे हे मी तुम्हाला या ठिकाणी सांगतो.